नमस्कार. निकाल लोकसभेचा मात्र गणित विधानसभेची या स्पेशल सेगमेंट एबी मराठीमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो आहे. खरं तर लोकसभेच्या चौथ्या टप्प्याचं मतदान पार पडलेलं आहे. पाचव्या टप्प्याचं मतदान हे महाराष्ट्रामध्ये येत्या काही दिवसात होतं आहे. तिसऱ्या टप्प्यामध्ये माढा लोकसभेसाठी मतदान झालेलं होतं. ह्या संपूर्ण लोकसभेच्या मतदान प्रक्रियेचा निकाल हा चार जूनला त्या ठिकाणी लागणार आहे. चार जूनच्या निकालात लोकसभेला नेमकं काय होतं याची उत्सुकता तर आपल्या सगळ्यांना लागलेलीच आहे. मात्र चार जूनच्या लोकसभा निवडणुकीच्या गणिता निकालाच्या गणितावरतीच विधानसभा मतदारसंघाची गणितं जी आहेत ती त्या ठिकाणी कशा पद्धतीनं असणार आहेत, नेमकं माढा लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या प्रत्येक विधानसभेची गणितं कशा पद्धतीनं बदलू शकतात, काय परिणाम करू शकतो, ह्याच्या एबी मराठीच्या स्पेशल सेगमेंटच्या माध्यमातून आपण पाहणार आहेत. नमस्कार, मी समाधान, आपण पाहताय एबी मराठी न्यूज. लोकसभा माढ्याच्या निवडणुकीमध्ये धैर्यशील मोहिते पाटील विरुद्ध रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यामध्ये लढत झाली आणि माढा विधानसभा मतदारसंघाचा आपण विचार केला तर त्या ठिकाणी आत्ता असणारे सध्याचे विद्यमान आमदार बबनदादा शिंदे, त्यांचे सुपुत्र रणजितसिंह शिंदे असतील किंवा माढा विधानसभा मतदारसंघामध्ये येणारी पंढरपूर तालुक्यातील बेचाळीस गावं असतील, त्या ठिकाणी माढ्याची एका वेळेस विधानसभा लढवलेले आणि पासष्ट हजार मतं घेतलेले कल्याण काळे असतील किंवा त्या ठिकाणी असणारे विठ्ठल परिवारातील अभिजित पाटील ऐनवेळेस जे आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या बाजूनच होते. एकूणच माढा विधानसभा मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर नेते मंडळी ही महायुतीबरोबर त्या होती. माढा विधानसभेमध्ये आपण पाहिलं तर माढा तालुका आणि पंढरपूर तालुक्यातील बेचाळीस गावं आणि माळशिरस तालुक्यामधील चौदा गावांचा त्या ठिकाणी समावेश होतो. आणि मतांची जर आपण विभागणी पाहिली तर माढा आणि पंढरपूर माळशिरस ह्या मतांची जी संख्या आहे ती जवळपास त्या ठिकाणी समसमान त्या ठिकाणी असल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि लोकसभेला त्या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटील यांना ज्यांनी ज्यांनी मदत केली, साहजिकच मोहिते पाटील विधानसभेला आपली ताकद त्यांच्या पारड्यामध्ये लावणार आहेत. लोकसभेचा जर निकालाचा आपण विचार केला तर माढा विधानसभा मतदारसंघातून त्या ठिकाणी कोण त्या ठिकाणी मताधिक्य घेतं, सत्ताधारी आमदार, सत्ताधारी च्या बरोबर असणारे पंढरपूर तालुक्यातील जे नेते मंडळी आहेत किंवा इतर नेते मंडळी आहेत ती त्या ठिकाणी महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना कितीचं मताधिक्य त्या ठिकाणी देऊ शकतात, यावरती विधानसभेचं गणित जे आहे ते सोपं जाणार की अवघड जाणार हे चित्र त्या ठिकाणी अवलंबून असणार आहे. येत्या काही दिवसामध्येच त्या ठिकाणी पुन्हा काही महिन्यांच्या नंतर विधानसभेचे पडघमसुद्धा त्या ठिकाणी वाजणार आहेत आणि विधानसभेला खूप वेगळी चित्र त्या ठिकाणी असणार आहेत. तिन्ही पक्ष एकत्रित लढतात का, अजित पवारांची राष्ट्रवादी असेल, एकनाथ शिंदेंची शिवसेना असेल, भाजप असेल, हे तिन्ही जर एकत्रित लढले तर महाविकास आघाडीमधून मग शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील आणि काँग्रेस असेल, यांच्याकडून नेमका माढ्यासाठी उमेदवार कोण असणार याची सुद्धा उत्सुकता असणार आहे. कारण विधानसभेला सध्या सत्ताधारी असणारे आमदार बबनदादा शिंदे हे अजितदादांच्या बरोबर आहेत. बबनदादांनी गेली अनेक वर्ष माढा विधानसभेचं त्या ठिकाणी नेतृत्व केलेलं आहे. मतदारसंघाची पुनर्रचना झाल्यानंतर सुद्धा बबनदादा शिंदे हे माढ्यावरती त्या ठिकाणी आपले वर्चस्व जे आहे ते कायम राखून आहेत. मात्र येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीसाठी बबनदादा शिंदे यांची प्रकृती पाहता त्यांच्या प्रकृती स्वास्थ्यामुळं ते विधानसभा निवडणूक त्या ठिकाणी लढवणार का, यावरती खऱ्या अर्थानं प्रश्नचिन्ह आहे. कारण बबनदादा शिंदेंचे जे कार्यकर्ते आहेत, रणजितसिंह शिंदेंचा जो युवा कार्यकर्ता आहे तो आत्तापासूनच जे जिल्हा दूध संघाचे चेअरमॅन हे बबनदादांचे पुत्र आहेत रणजित शिंदे यांना भावी आमदार म्हणून त्या ठिकाणी प्रोजेक्ट करताना दिसत आहेत. आणि माढ्याच्या रणांगणामध्ये जर रणजितसिंह शिंदे जर निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरले तर त्यांच्या समोर आव्हान नेमकं कोणाचं असणार, तर सध्या तरी ही सगळी नेते मंडळी ह्या तिन्ही पक्षात असल्यामुळं आणि एकत्रित असल्यामुळं पुन्हा एकदा अकलूजच्या शिवरत्नवरूनच विजयदादांचे दुसरे पुतणे शिवतेजसिंह मोहिते पाटील हे माढ्याच्या रणांगणामध्ये त्या ठिकाणी लढायचं या उद्देशानं त्या ठिकाणी उतरू शकतात. आणि जर रणजितसिंह शिंदे आणि शिवतेजसिंह मोहिते पाटील यांच्यामध्ये जर लढाई झाली तर मग मात्र हा विधानसभेचा सामना जो आहे तो रंगतदार त्या ठिकाणी होणार आहे. कारण लोकसभेला धैर्यशील मोहिते पाटलांना जर माढ्यामधून त्या ठिकाणी मताधिक्य मिळालं तर ती रणजितसिंह शिंदेंच्यासाठी किंवा शिंदेंच्यासाठी ही धोकादायक त्या ठिकाणी घटना असणार आहे, धक्का असणार आहे. सत्ता असताना, सगळी नेते मंडळी असताना मतदार नेमका कोणाला कौल देतात यावरती माढ्याच्या विधानसभेचं गणित अवलंबून असणार आहे. माढ्यामध्ये असणारे अनेक फॅक्टर या विधानसभेला त्या ठिकाणी काम करताना आपल्याला पाहायला दिसतील. यावेळेस शिंदेंच्या पारंपरिक विरोधात असणाऱ्या माढ्याचे जे दादासाहेब साठे आहेत, माढ्याच्या नगराध्यक्ष असणारे त्यांच्या पत्नी मिनल साठे आहेत, त्या धैर्यशील मोहिते पाटलांच्या बरोबर होता. एकेकाळी बबनदादांच्या बरोबर असणारे मात्र आता बबनदादांचे विरोधक असणारे जिल्हा परिषदेचे त्या ठिकाणी एका समितीचे माजी सभापती असणारे शिवाजी कांबळे हे बबनदादांच्या त्या ठिकाणी विरोधामध्ये होते. संजय कोकाटे जे आहेत ते पारंपरिक बबनदादांचे विरोधक आहेत, ते धैर्यशील मोहिते पाटलांच्या बरोबर त्या ठिकाणी साथ देताना आपल्याला दिसून येते. जर त्याचबरोबर टेंभुर्णीमध्ये असणारा जो बोबडे गट आहे किंवा बबनदादा शिंदे किंवा शिंदे घराण्यांचा जो पारंपरिक विरोधक गट्टा आहे तो त्या ठिकाणी माढ्यामधून त्या ठिकाणी लोकसभेला धैर्यशील मोहिते पाटलांना साथ देताना आपल्याला दिसला आहे. आणि त्यामुळं जर ही सगळी नेते मंडळी असताना सुद्धा जर महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटलांना मताधिक्य मिळेल किंवा नाही मिळेल किंवा रणजितसिंह निंबाळकरांना मताधिक्य मिळेल, मात्र कट टू कट त्या ठिकाणी फाईट झाली. लोकसभेचं जर आपण पाहिलं तर माढ्यामधून त्या ठिकाणी चौसष्ट पॉईंट पाच टक्के इतकं मतदान लोकसभेला झालेलं आहे. आणि त्यामुळं नेमकं त्या ठिकाणी मताधिक्य कोणाला मिळणार, मिळालं तर ते किती प्रमाणामध्ये मिळणार हे निकालामधून त्या ठिकाणी स्पष्ट होणार आहे. मात्र चार जूनला लोकसभेचा निकाल आल्यानंतर माढा विधानसभा मतदारसंघ, माढा तालुक्यातील जी गावं आहेत, पंढरपूर तालुक्यातील जी बेचाळीस गावं आहेत आणि माळशिरस तालुक्यामधील जी चौदा गावं आहेत यामधून मताधिक्य नेमकं कोणाला मिळतं आणि त्या मतांच्या आकडेवारीवरती विधानसभेचं गणित अवलंबून असणार आहे. आणि जर महाविकास आघाडी त्या ठिकाणी सगळे नेते मंडळी महायुतीच्या बाजूने त्या ठिकाणी होती, पंढरपूर तालुक्यामध्ये तर त्या ठिकाणी नेते मंडळी किंवा ऐनवेळेस अभिजित पाटीलसुद्धा त्या ठिकाणी महायुतीच्या बरोबरच गेल्यामुळं महाविकास आघाडीच्या बाजूनं तसं पाहता त्या ठिकाणी एखादा लीडर असणारा किंवा स्ट्रॉंग नेता त्या ठिकाणी महायुती महाविकास आघाडीच्या बाजूने त्या ठिकाणी प्रचारामध्ये किंवा असल्याला आपल्याला दिसून आला नाही. मात्र मतदारांनी नेमका काय कौल दिला आहे, या नेते मंडळींच्या बरोबर त्यांचे गट जर राहिले असतील तर विधानसभेला नेते मंडळींचं टेन्शन आहे ते अजिबात वाढणार नाही. मात्र नेते एकीकडं आणि मतदार जर एका बाजूला झाला असेल तर मग मात्र विधानसभेचं गणित जे आहे ते सत्ताधाऱ्यांच्यासाठी त्या ठिकाणी अवघड बनू शकतं. नेमकं लोकसभेला काय होतं, चार जूनच्या निकालामध्ये नेमकं कोण बाजी मारतं याच्यावरती मात्र माढा लोकसभे अंतर्गत येणाऱ्या माढा विधानसभेचं गणित अवलंबून असणार आहे. शिवाजी सावतांच्या गटानं सुद्धा यावेळेस महायुतीलाच मदत केलेली होती, मात्र पारंपरिक शिंदे बंधूंचा जो विरोधी मतदार आहे तो विरोधी मतदार आणि शिंदे बंधूंचीच काही जी मतं आहेत ती जर महाविकास आघाडीच्या बाजूला झुकली असतील तर मग मात्र बबनदादा शिंदे यांचे सुपुत्र रणजित सिंह शिंदे यांच्यासाठी मात्र विधानसभेचा मार्ग जो आहे तो खडतर असणार आहे. शेवटी अनेक वर्षापासून माढ्यामध्ये त्या ठिकाणी बबनदादा शिंदे त्या ठिकाणी काम करतायत, त्यामुळे विधानसभेची गणितं ते चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी घालू शकतात. मात्र मार्ग मात्र निश्चितपणानं लोकसभेच्या निकालानंतर त्या ठिकाणी खडतर बनू शकतं. काय होतं लोकसभेच्या निकालामध्ये, कोण बाजी मारतं आणि विधानसभेची गणितं नेमकी कशा पद्धतीनं पडतात हे पाहणं आता औत्सुक्याचं असणार आहे.